नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपला यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. खरं तर द्राक्षाच्या एप्रिल छाटणीच्या व्हिडिओ मालिकेमधील हा आपला तिसरा व्हिडिओ ठरणार आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल छाटणीचं पूर्वनियोजन म्हणजे छाटणीच्या अगोदर कोणती कामं करायची होती ते आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल छाटणीच्या पहिल्या 10 दिवसामध्ये कोणती कामं करायची ते देखील पाहिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दुष्काळ सदृश परिस्थितीला लक्षात घेऊन आपल्या द्राक्षबागेमध्ये पाण्याचं नियोजन कसं ठेवायचं याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ अगदी कुठेही स्किप न करता अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे, त्यासाठी अगदी शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहावा. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, खरं तर एप्रिलची छाटणी अतिशय अडचणीच्या काळामध्ये अनेक द्राक्षपट्ट्यांमध्ये होत आहे आणि ही अडचण आहे पाण्याची. बहुतांश द्राक्ष बागायतदार हे द्राक्षाच्या बाबतीत पाण्याच्या समस्येचा मोठ्या प्रमाणावरती सामना करत आहेत. अनेकांना दुष्काळाच्या परिस्थितीला समोर जावं लागतंय. अशा परिस्थितीमध्ये आपली द्राक्ष सांभाळायची कशी आणि छाटणी कशी करायची, छाटणी केल्याच्या नंतर सुक्ष्मघडनिर्मिती होईल की नाही ही एक आपल्याला भीती आपल्या मनामध्ये सतावत आहे. यामध्ये खरं तर पाणी नियोजन हा देखील महत्त्वाचा भाग ठरतो. म्हणून सुक्ष्मघडनिर्मिती व्यवस्थित करण्यामध्ये पाण्याचा जो त्या ठिकाणी रोल आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी आपलं पाणी नियोजन कसं करायचं हे आज आपण पाहूया. सर्वात पहिली गोष्ट, आपल्या द्राक्षबागेचं पाणी नियोजन करत असताना त्या ठिकाणी येतो जमिनीचा प्रकार. आपली जमीन कशा स्वरूपाची आहे, कोणाची मध्यम स्वरूपाची आहे, कोणाची एकदम काळी कसदार भारी जमीन आहे किंवा कोणाची अगदी हलकी वालुकामय मुरमाड स्वरूपाची आहे. यानुसार आपली पाण्याची देखील त्या ठिकाणी कंडिशन ठरते. तर या ठिकाणी एक कंडिशन आहे, भारी स्वरूपाच्या काळ्या कसदार जमिनीला त्या ठिकाणी पाणी कमी प्रमाणामध्ये लागतं, कारण की ती जमीन पाणी धरून ठेवते, पाण्याचा रिलीज पाणी लवकर करत नाही. त्याच्या कणांची तिच्यातले जे कण असतात ते एकमेकांना चांगले चिकटलेले असतात, म्हणून तिची पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही चांगली असते. त्यापुढे हलक्या स्वरूपाच्या जमिनीमध्ये, मध्यम स्वरूपाच्या हलक्या स्वरूपाच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी असते आणि वालुकामय आणि मुरमाड जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता बिलकुलच कमी असते आणि त्या ठिकाणी आपल्याला डेली म्हणजे दररोज पाणी त्या ठिकाणी द्यावं लागतं. यानुसार आपली पाण्याची भूक त्या ठिकाणी ठरते आणि पाणी किती वेळात किती द्यावं हे जमिनीच्या प्रकारानुसार ठरत असतं. खरं तर तुम्ही तुमच्या जमिनीचा प्रकार पाहून पाण्याचं नियोजन करू शकता.
ही झाली जमिनीच्या प्रकारानुसार पाणी नियोजन करण्याची एक पद्धत. आणि या पद्धतीमध्ये आपल्याला करायचं काय आहे, तर द्राक्ष बागेला प्रति दिवस 16 ते 17 हजार लिटर या प्रमाणामध्ये एकरी असं पाणी लागतं. आता हे पाणी आपण जमिनीच्या प्रकारानुसार ठरवूया. या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या जमिनीला हेच पाण्याचं प्रमाण 20,000 प्रति लिटर एकरी या प्रमाणामध्ये लागतं, तर मध्यम स्वरूपाच्या जमिनीला 16 ते 18 हजार लिटर एकरी या प्रमाणामध्ये पाण्याची भूक त्या जमिनीची असते. आणि एकदम भारी स्वरूपाच्या काळ्या कसदार जमिनीला त्या ठिकाणी पाण्याची भूक ही 12,000 ते 16,000 लिटर या दरम्यान असते. आता प्रश्न आहे, दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये पाण्याचं नियोजन कसं करायचं? द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपण पाहिलेलं पाण्याचं प्रमाण हे जमिनीच्या प्रकारानुसार किती लिटर आणि दिवसात एकर या प्रमाणामध्ये पाहिलेलं आहे. आता आपल्या द्राक्ष बागेला एप्रिल छाटणीनंतर पाण्याची भूक कशी असते, पाणी कसं द्यायचं असतं आणि किती प्रमाणामध्ये द्यायचं हे आता आपण पाहूया. तर सुरुवातीला 1 ते 30 दिवस हा आपल्या द्राक्षवेलीचा शाखेवाढीचा काळ आहे. या काळामध्ये त्या ठिकाणी फोग तयार होतं, पानं तयार होतात, त्या ठिकाणी त्याची शाखेवाढ चांगली होते आणि हा जोमाचा आणि वाढीचा काळ असतो. आणि याच काळामध्ये आपल्या वेलीला अन्नद्रव्यांच्या पोषणापेक्षा पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी व्यवस्थित मेंटेनमध्ये असलं पाहिजे. या ठिकाणी आपल्याला पाणी नियोजन करत असताना एकरी 16 ते 17 हजार लिटर दिवस या प्रमाणामध्ये पाणी आपल्या द्राक्ष बागेला 30 दिवसापर्यंतच्या काळामध्ये आवश्यक आहे. या कंडिशनला आपण लक्षात घेऊन पाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करावं. आणि हेच पाण्याचं प्रमाण 30 ते 60 दिवस या दरम्यान अगदी निम्म्यावरती येतं. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला 10,000 लिटर किंवा 8,000 लिटर जरी पाणी प्रति दिवस या प्रमाणामध्ये आलं आणि त्या ठिकाणी आपल्या द्राक्ष बागेमध्ये घड निर्मिती देखील चांगल्या स्वरूपाची होते. फक्त आपल्याला पहिल्या छाटणीनंतर 30 दिवसापर्यंत पाण्याचं नियोजन व्यवस्थित वापसा कंडिशनमध्ये आपली द्राक्ष बागेची बेड असणं या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. आणि 45 ते 60 दिवस जो आपल्या द्राक्ष बागेच्या वेलीचा काळ आहे, या काळामध्ये हलक्या स्वरूपाचा त्या ठिकाणी आपल्याला ताण देऊन घड निर्मिती करून घ्यायची आहे. हा ताण देत असताना आपण सूर्यप्रकाशाची तीव्रता, त्यावेळेस वातावरणाची कंडिशन हे लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी ताण देणं गरजेचं आहे. आणि याचबरोबर आता जे आपण पाण्याचं प्रमाण पाहिलं ते आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला कसं द्यायचं आहे, तर छाटणी झाल्या झाल्या गच्च असं आपण पाणी द्यायला सांगितलं होतं, त्यानुसार आपण भरपूर स्वरूपाचं पाणी ड्रिपने शक्य असला तर ड्रिपने 4 ते 8 घंटे यापर्यंत आपण भरपूर ओलचिंब बेड करून या स्वरूपाचं पाणी द्यावं. त्यानंतर डेली ज्या प्रमाणामध्ये प्रति दिवस प्रति लिटर जे पाणी सांगितलेलं आहे जमिनीच्या प्रकारानुसार त्या स्वरूपाचं पाणी 1 ते 30 दिवस या काळामध्ये आपण आपल्या द्राक्ष बागेस द्यावं. आणि सध्या दुष्काळ सदृश परिस्थितीला तोंड देत असताना या ठिकाणी आपल्याला नैसर्गिक आच्छादन, पाला पाचोळा, त्या ठिकाणी सोयाबीनची गोळी, त्याचबरोबर ऊसाचं पाचट या प्रकारचा नैसर्गिक आच्छादनाचा प्रकार आपण आपल्या द्राक्ष बागेमध्ये बेडवरती त्या ठिकाणी अंथरून घ्यावा आणि त्या ठिकाणी बाष्पीभवनाचा जो रेट आहे तो कमी झाल्याच्या नंतर आपल्या द्राक्ष बागेला पाणी कमी प्रमाणामध्ये लागेल, हे देखील आपण त्या ठिकाणी नियोजन करावं. त्याचबरोबर बऱ्याच द्राक्ष बागायतदारांच्या लॅटरल जे आहेत ते अगदी उंच बांधलेले असतात, म्हणजे अगदी 5 ते 4 फुटावरती आपले लॅटरल झाडांना बांधलेले असतात. हे अगदी चुकीचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाऱ्याने आणि तापमानाने बाष्पीभवन होतं पाण्याचं आणि आपल्या द्राक्ष बागेच्या मुळांच्या कक्षेत व्यवस्थित पाणी भेटत नाही. ही अडचण लक्षात घेऊन आपण ते लॅटरल 1 ते 2 महिन्याच्या काळापुरते अगदी बेडवरती देखील अंथरले तरी त्या ठिकाणी हरकत नाही. आपण बेडवरतीच हातरावे. ज्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती आहे अशा शेतकऱ्यांनी पूर्ण झाडाचे लॅटरल सोडून त्या ठिकाणी बेडवरतीच अंथरून टाकावे आणि त्या ठिकाणी पाण्याचं बाष्पीभवन होणार नाही. आणि मुळांच्या कक्षेमध्ये मागे सांगितल्याप्रमाणे एक खड्डा करून त्या ठिकाणी आपण जे आच्छादन सांगितलेलं आहे ते आच्छादन आपण त्या ठिकाणी मुळांच्या कक्षेत करणं भाग आहे, जर पाण्याची मोठ्या प्रमाणावरती अडचण असेल तर. जर मुबलक पाणी असेल तर सांगितलेल्या स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी पाण्याचं नियोजन ठेवावं. 45 ते 60 दिवसापर्यंत पाण्याचा हलका ताण द्यावा, एकदम ताण देऊ नये द्राक्ष बागेस. सूक्ष्मघड निर्मितीच्या काळात व्यवस्थित वापसा कंडिशन आपल्या द्राक्ष बागेमध्ये मेंटेन ठेवावी. तर द्राक्ष बागायतदारांनो, यापेक्षाही जर आपल्याला आयडियली पाण्याचं नियोजन कसं करायचं आहे हे जर आपल्याला लेखी स्वरूपामध्ये पाहिजे असेल तर पाणी व्यवस्थापनाचं स्वतंत्र PDF आपल्या द्राक्ष शेड्यूलमध्ये येतं. या शेड्यूलमध्ये फवारणी व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन आहे, पाणी व्यवस्थापन आहे, या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी मेंटेन केलेल्या आहेत आणि 999 रुपये या किमतीचं हे शेड्यूल आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. हे शेड्यूल तुम्ही अवश्य खरेदी करा. आयडियली अनेक शास्त्रज्ञांची मतं आपण लक्षात घेऊन, द्राक्ष बागायतदारांचे अनुभव लक्षात घेऊन, फोकपक्वतेच्या काळामधलं पाणी नियोजन, खत व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी एकंदरीत करून आपण हे शेड्यूल बनवलेलं आहे. अतिशय अभ्यासपूर्ण असं शेड्यूल आहे, ते नक्की खरेदी करा आणि आपल्या द्राक्ष बागेच्या सूक्ष्मघड निर्मितीला उद्देश ठेवून चांगल्या स्वरूपाची दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये आपली द्राक्षबाग जगवा. या प्रमाणामध्ये आपण आपल्या द्राक्षबागेचं या स्वरूपामध्ये आपण आपल्या द्राक्षबागेचं नियोजन करावं. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या सहकारी शेतकऱ्यांना आपले व्हिडिओ हे शेअर करत चला आणि आपल्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा आणि आपले प्रत्येक व्हिडिओ असेच पाहत चला. धन्यवाद.